swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग ब्याण्णववा. पागे यांनी तेव्हा मनाचा मोठेपणा दाखवून पांडुरंग शास्त्रींची प्रगाढ विद्वत्ता मान्य केली होती. पांडुरंग शास्त्रींविषयीचा त्यांचा आदर द्विगुणित झाला होता. ते हरखून गेले होते. त्याच भावनेनं त्यांनी त्या दिवशी संध्याकाळी पांडुरंग शास्त्रींचा निरोप घेतला होता. पांडुरंग शास्त्रींना त्यांच्या निवासस्थानी सोडल्यानंतर ते निघून गेले होते. pandhurang shastri आणि पाठोपाठ निर्मलाताई यांनी जगन्नाथ निवासमधल्या आपल्या घरात प्रवेश केला. सिंगापूरहून आलेलं एक पत्र घरात त्यांची वाट बघत होतं. एशियाटिक पीस परिषद संपली. सिंगापूरमध्ये आयोजित केलेल्या त्या परिषदेत पांडुरंग शास्त्रींनी नेहमीप्रमाणेच अत्यंत प्रभावी विचार मांडले होते. उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं होतं, अंतर्मुख बनवलं होतं. एकोणीसशे साठ साली एशियाटिक पीस परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या परिषदेसाठी पांडुरंग शास्त्रींना सन्मानानं बोलवलं होतं. एकोणीसशे चोपन्न साली पांडुरंग शास्त्रींनी जपानमध्ये द्वितीय विश्वतत्वज्ञान परिषद चांगलीच गाजवली होती आणि त्यानंतर भारतात प्रत्यक्ष कार्याला प्रारंभही झाला होता. पांडुरंग शास्त्रींची कीर्ती पाश्चात्य तत्वमंडळीत सर्वदूर पसरली होती. म्हणूनच त्यांना मोठ्या सन्मानानं सिंगापूरमधील या एशियाटिक पीस परिषदेसाठी बोलवण्यात आलं होतं. ते निमंत्रण पांडुरंग शास्त्रींनी स्वीकारलं होतं. नरोत्तम दास आणि भट साहेब यांना बरोबर घेऊन ते परिषदेसाठी काही दिवसांपूर्वीच रवाना झाले होते. आपल्या दौऱ्यात त्यांनी फिलिपाईन्स, पिनान आणि आता सिंगापूर इथल्या सभांमधून विचार मांडले होते. त्यांच्या विचारांनी ती मोठमोठी तत्वज्ञ मंडळी अतिशय प्रभावित झाली होती आणि त्यामुळे जे जपानच्या परिषदेत घडलं होतं तेच सिंगापूरलाही घडलं. परिषद संपली आणि पांडुरंग शास्त्रींपुढे पुन्हा एकदा मोठ्या मानाचा प्रस्ताव आला. युनोच्या पीस कमिटीत येण्याचा त्यांना पुष्कळ आग्रह झाला, पण तो प्रस्ताव त्यांनी नाकारला. त्यांचं मन तेव्हा हेलकावे खाऊ लागलं होतं, आत्मपरीक्षण करायला लागलं होतं. मी असा कोण आहे, एवढे मोठे प्रस्ताव माझ्यासमोर ठेवून भगवंत माझी परीक्षा तर घेत नसेल, असे विचार मनात पुन्हा पुन्हा येऊ लागले होते. त्याचवेळी आणखी एक प्रस्ताव त्यांच्यापुढे आला. स्वतंत्र पाचवा इंडिया कॉन्टिनेंटल झोन स्थापन करून त्या झोनचं प्रमुखपद पांडुरंग शास्त्रींनी स्वीकारावं म्हणूनही त्यांना आग्रह झाला होता.
परिषदेच्या हॉलमध्येच हा प्रस्ताव त्यांच्यापुढे आला होता. पांडुरंग शास्त्रींचं मन क्षणभर दोलायमान झालं. एवढे मोठे मानसन्मान आपणहून येत असताना ते नाकारायचे? दुसऱ्याच क्षणी मन पुन्हा खंबीर बनलं. त्यांनी तोही प्रस्ताव नाकारला. नरोत्तम भाई आणि भटसाहेब यांच्यासह पांडुरंग शास्त्री परिषदेच्या हॉलमधून बाहेर पडले. बाहेर येताना नरोत्तम भाई म्हणाले, शास्त्रीजी, ही ऑफर स्वीकारायला काय हरकत होती? भटसाहेबही म्हणाले, तुम्ही नाही म्हणायला नको होतं. पांडुरंग शास्त्रींनी त्या दोघांकडे आळीपाळीनं रोखून बघितलं. मग मोठ्या करारी आवाजात ते उद्गारले, मी अशी पदं कधी स्वीकारत नाही हे तुम्हाला माहीत नाही का? नरोत्तम भाई आणि भटसाहेब पुढे काही बोलायला धजावले नाहीत. तेव्हा पांडुरंग शास्त्री त्या दोघांना म्हणाले, तुम्ही पुढे व्हा आणि निघण्याच्या तयारीला लागा, मी मागावून येतो. पांडुरंग शास्त्रींची जणू ती आज्ञाच होती. नरोत्तम भाई आणि भटसाहेब तिथून निघून गेले. पांडुरंग शास्त्री आता एकटेच मागे उरले होते. तिथे जवळच सागरतीरी एक बाग होती. त्या बागेचं नाव होतं कतान पार्क. पांडुरंग शास्त्रींनी आपला मोहरा कतान पार्ककडे वळवला. मोटारीच्या ड्रायव्हरला त्यांनी तिथे सोडायला सांगितलं. कतान पार्क अतिशय सुंदर होता. अनेक प्रकारचे वृक्ष आणि पुष्पवाटिका तिथे बहरल्या होत्या. समोर अथांग सागर पसरला होता. त्या सागर तीरावर ती विलोभनीय बाग वसलेली होती. सायंकाळची प्रसन्न वेळ होती. पार्कमध्ये त्यावेळी फारसं कुणी नव्हतं. समुद्रालगत असलेल्या एका बाकावर पांडुरंग शास्त्री जाऊन बसले. समोरच्या विशाल सागराकडे ते पाहत राहिले. अथांग सागराशी त्यांचं मन एकरूप बनलं. सागरलाटा उसळून किनाऱ्याकडे येत होत्या आणि पुन्हा खोल सागरात गडप होत होत्या. पांडुरंग शास्त्रींच्या अंतःकरणात सुद्धा विचाररूपी लाटा उसळत होत्या आणि शमत होत्या. अल्पावधीतच त्या सागराशी त्यांचा सूर जुळला. लयीला लय मिळाली. नादात नाद मिसळला गेला. त्या नादात त्यांना त्या प्रस्तावातले शब्द आठवत होते. तुमच्यासाठी स्वतंत्र पाचवा झोन, तुम्ही इंडिया कॉन्टिनेंटलचे प्रमुख. पांडुरंग शास्त्री जणू मनातल्या मनात त्या सागराशीच संवाद साधायला लागले. तुझ्यासारखीच आज माझ्या मनाची अवस्था झाली आहे रे. तू पुढे येतोस आणि मागे जातोस, तसंच माझ्या बाबतीत होतंय. अमेरिकेची ऑफर काय, युनोच्या पीस कमिटीत येण्याचा आग्रह काय, किंवा आत्ताचा इंडिया कॉन्टिनेंटलचा प्रस्ताव काय? माझ्या मागे हे मानसन्मान कशासाठी येतात? देवाचा त्यात काही हेतू असेल का? मी करतोय ते खरोखरच योग्य करतोय का? माझं मन आता तुझ्याशिवाय कुणापुढे मोकळं करू रे? यावेळी माझे तात्या माझ्याजवळ उरले नाहीत.
त्यांचे नेत्र ओलावले होते. समोर सागर लाटा येत होत्या, जात होत्या. त्यांच्या मनातही विचारलाटा उसळत होत्या. इतके मोठे मानसन्मान माझ्या मागे आपणहून येत आहेत. देव माझी परीक्षा तर घेत नसेल? खरोखर आत्तापर्यंत या ऑफर्स नाकारून मी काय विशेष साधलं? लोक मला नादान तर समजणार नाहीत. त्यांच्या कानात पुन्हा ते शब्द घुमत होते. स्वतंत्र इंडिया कॉन्टिनेंटलचे तुम्ही प्रमुख व्हा, तुमच्यासाठी स्वतंत्र झोन. त्याचवेळी त्यांच्या मनात निराळीच लाट उसळून आली. कच्छच्या रणात माणसा माणसांना देवाचे विचार देत फिरणारे तरुण स्वाध्यायी त्यांच्या डोळ्यांसमोर उभे राहिले. जणू ते पुन्हा सागराशी संवाद साधायला लागले. मी कुणाकडून काही घेत नाही हे सर्वश्रुत आहे. तिकडे कच्छच्या रणात माझे तरुण काम करीत आहेत. कमरेचे पैसे काढून देवाचं काम करणारे हे लोक. त्यांच्या गौरवाला धक्का लागायला नको. मनात विचारांचं वादळ माजून राहिलं होतं. सागरलाटा पुढे येतच होत्या आणि पुन्हा मागे निघून जात होत्या. पांडुरंग शास्त्रींच्या मनाचीही अजून तशीच अवस्था होती. नवा विचार वर उसळून येत होता आणि आधी वर आलेला विचार पुन्हा दबून जात होता. खरोखर समुद्रमंथन आणि विचार मंथन यांचा संयोग त्या कतान पार्कमध्ये घडून आला होता. पीस कमिटीचं काम अंगावर घेतलं तर swadhyay कार्यात अडथळा निर्माण होण्याची शक्यता होती. पण त्याचबरोबर पीस कमिटीच्या अथवा युनोच्या माध्यमातून तत्कालीन अमेरिकेचे अध्यक्ष जॉन केनेडी यांच्याशी वारंवार संपर्क साधण्याची संधी मिळणार होती. या गोष्टींचं त्यांना अप्रूप वाटत होतं, नाही असं नाही. क्षणात त्यांना वाटायचं, अशी पदं भूषवल्याशिवाय जगात मला किंमत कशी मिळणार? माझ्या देशात माझी काय किंमत राहील? एक शास्त्री प्रवचन करणारा. हे विचार मनात सुरू असताना दुसऱ्याच क्षणी त्यांना भारतातला दुःखी पीडित बांधव दिसायचा. उन्नतावस्थेला येण्यासाठी आसोसलेले लोक दिसायचे. साक्षात भगवान श्रीकृष्ण जणू त्यांचं लक्ष त्या संस्कृतीहीन लोकांकडे वेधायचा. दीड दोन तास असंच चाललं होतं आणि अखेर मनात ठाम निश्चय झाला. समोर सागरमंथन चालूच होतं. पांडुरंग शास्त्रींच्या मनातलं विचारमंथन आता शमलं होतं. सागराला उद्देशून ते म्हणाले, सागरा, माझा प्राण इतका वेळ तळमळत होता, पण आता मातृभूमीच्या विचारानं ती तळमळ पुरती मावळली बघ. सांग, मला अप्रूप कशात आहे? थ्रिल तरी कशात आहे? अमेरिकेच्या अध्यक्षाला भेटण्यात? छे, सामान्य माणूस त्याच वाटेनं जाईल, पण मी जाणार नाही. अरे, चाकोरी सोडून मी चालतो, यात केवढा अप्रूप आहे. या विचारासरशी ते आपल्या जागेवरून ताडकन उठले. अथांग सागराकडे एक विजयी दृष्टिक्षेप टाकून ते निघाले. हिंदुस्थानकडे प्रयाण करण्याची त्यांना ओढ लागून राहिली होती.
तांगा चालला होता. तांग्याच्या पुढच्या उच्चासनावर बसलेला चाबूकस्वार तोंडानं वेगवेगळे आवाज काढून पुढे आलेल्या माणसाला हाका देत होता आणि तो माणूस पटकन बाजूला झाल्यानंतर तांगा पुढे हाकारत होता. मधून मधून चाबकानं समोरच्या घोड्याला ढोशीत होता. मग मान वर खाली करत तो उमदा घोडा आणखीन वेग घेत होता. त्या घोड्याची डौलदार हालचाल मोठ्या कुतूहलानं न्याहाळीत चार वर्षांची छोटी जयश्री मागच्या सीटवर पांडुरंग शास्त्रींच्या पुढ्यात बसली होती. मधूनच मान वळवून पांडुरंग शास्त्रींकडे बघत ती म्हणाली, किती छान आहे ना दादा हा घोडा? हो तर. दादा, घोड्याच्या अंगात खूप शक्ती असते का हो? हो, खूप शक्ती असते. घोडा चणे खातो ना? तो रोज चणे खातो? रोज नसेल, पण मधून मधून खातो. रोज तो गवत खातो. बास बास, इथेच तांगा थांबवा, उतरतो आम्ही. तांगेवाल्यानं रस्त्याच्या बाजूला नेऊन तांगा उभा केला. दादा, आपण कुणाकडे चाललोय? अगं, माझे स्नेही, आवासचे ते कोंझरकर काका. पांडुरंग शास्त्रींनी तांग्याचं भाडं चुकतं केलं आणि ते जयश्रीसह खाली उतरले. त्यांना सलाम करून तांगेवाला समोरच्या नाक्याच्या दिशेनं निघाला. जयश्री तेव्हा म्हणत होती, दादा, तुम्ही त्या तांगेवाल्याला पैसे का म्हणून दिलेत? का म्हणजे काय जयू, त्यानं आपल्याला आणलं ना, मग त्याला त्याबद्दल पैसे नको का द्यायला? आपण कुणाकडूनही काही मोफत घेतो का? ते आपल्या. पण दादा, आपल्याला तांगेवाल्यानं कुठं आणलं? आपल्याला तर घोड्यानं आणलं. तुम्ही त्या तांगेवाल्याला पैसे दिलेत, मग घोड्याला गवत खायला पैसे द्यायला नकोत का? तिच्या त्या अनपेक्षित प्रश्नानं पांडुरंग शास्त्री एकदम चकित होऊन गेले. ते पुढे काहीही बोलले नाहीत. छोट्या जयश्रीचं बोट धरून ते माघारी फिरले आणि नाक्याच्या दिशेनं निघाले. नाक्यावर तो तांगेवाला दुसऱ्या गिऱ्हाईकाची वाट पाहत बसला होता. पांडुरंग शास्त्री त्याच्यासमोर जाऊन उभे राहिले. छोटी जयश्री त्यांचं बोट धरून कुतूहलानं बघत होती. पांडुरंग शास्त्रींनी खिशातून एक रुपया काढला आणि तो तांगेवाल्याला देत ते म्हणाले, हे घे पैसे, तुझ्या घोड्याच्या गवत चाऱ्यासाठी. पैसे घेताना तांगेवाला त्यांच्याकडे आश्चर्यानं बघत राहिला. पैसे देऊन पांडुरंग शास्त्री जयश्रीसह निघाले. जयश्रीची मुद्रा समाधानानं खुलली. पांडुरंग शास्त्री तेव्हा मनाशी म्हणत होते, रुपया जास्त देऊन जर माझ्या मुलीला समाधान मिळत असेल तर ते मला हवं आहे. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.